काही लोकांना माणसं गमावल्यापेक्षा मोबाईलमधले कॉन्टॅक्ट गमावले की खूप त्रास होतो. मित्राला हातानं भाकरी बनवून भरवण्यात जी मजा आहे ना, ती हॉटेलमध्ये हजारोंचं बिल भरण्यात नाहीये. आजकाल लोकांना मोबाईलमधली हिस्ट्री डिलीट करता आली तरी खूप स्मार्ट असल्यासारखं वाटतं. हिस्ट्री घडवायची गोष्ट आहे, डिलीट करावीशी वाटत असेल तर तिला हिस्ट्री म्हणायचं का? मुलगा किती मोठा आहे याच्याशी बापाला फार देणं घेणं नसतं. खरं तर मुलानं लहानच राहावं, मोठं होऊच नये असं वाटत असतं. पण होतातच मुलं मोठी. फक्त हे विसरू नका की आपल्या प्रत्येकात एक लहान मूल आहे, ज्यानं अजूनही बापाचं बोट घट्ट धरून ठेवलंय. ते बोट कधीच सोडू नका. नेहमी तुमच्यात असलेल्या मुलासाठी, नेहमी तुमचाच असलेल्या बापासाठी, तुमचाच.